विचारची सभा होती, काय नेमकं
हा, हे दिव्यांग बांधवांच्या निवडक पदाधिकारी आम्ही बोलावले होते, तालुका जिल्हा आणि आता पुढची लढाई म्हणजे एकतर हारल्यानंतर खचू नये आणि आपण लढाईसाठी सज्ज व्हावं राहावं, कारण काही महत्त्वाचे प्रश्न गेल्या काही वर्ष सुटले नाही, ते आता सोडण्याची कशी तयारी सत्तेकडून ते सोडून घ्यावं त्यासाठी ही तयारी होती, त्यासाठी एक बैठक होती आणि मला वाटतंय तशी आम्ही तयारी करून समोर जात आहोत.
आंदोलन करणार या संदर्भात काय?
मला वाटतंय त्या पद्धतीनं आम्ही समोर जाऊ. आम्ही सरकारला पहिले निवेदन देऊ, नाही मानलं तर मोठ्या आंदोलनासमोर सरकारला जावं लागेल. दिव्यांगाच्या मानधनाचा विषय असेल, घरकुलाचा विषय असेल, अंत्योदयाचा विषय असेल, मजूर असेल, शेतमजुरांचा विषय असणार, विधवा भगिनी आहे, हे विधवा भगिनीला पंधराशे आणि ज्या विधवा नाही आहे परित्यक्त्या नाही त्यांना मात्र दोन हजार. तर हा जो भेदभाव सुरू केला आहे सरकारनं त्याच्या विरोधातलं हे आंदोलन आम्ही भविष्यात उभं करणार आहोत. आणि मग शेतकऱ्याचे काही प्रश्न आहेत, शहीद परिवाराचे प्रश्न आहेत, ते दोन तीन विभागातले प्रश्न घेऊन लढू.
पैसा आणि जात आडवी आली असं सांगितलं, काय आपण कसं पाहता?
काय झालं का व्यवस्थित काम भरपूर होतं. म्हणजे मला एका गावातलं उदाहरण सांगितलं तर तिथं सातशे मतं आहे आणि तिथं माझं पन्नास कोटीचं काम आहे आणि तिथं मला दोनशेच मतं भेटले. आणि तिथं जेव्हा मी पाहिलं तर काही संघटनेकडून, काही संस्थेकडून त्यांना जातीचे गणित पटवून दिल्या गेले, धर्माचे गणित पटवून दिल्या गेले आणि कुठं कुठं तर काही पोस्ट माझ्या विरोधात शेख जब्बार म्हणूनही टाकल्या गेले. तर अशा पद्धतीनं धर्म आणि जातीच्या याच्यात लोक पेटतात आणि ते आफूची गोळी आहे असं प्रत्येकानं म्हटलं आहे, त्याचा कदाचित बळी पडलो असेल.
राणा दाम्पत्य यांनी आपण दिलेलं चॅलेंज स्वीकारलेलं आहे. त्यांनी सांगितलं होऊ द्या वन टू वन.
मला वाटतंय इतक्या चांगल्या वेळेस त्यांचं नाव घेणं काही मला बरोबर वाटत नाही आणि माझे प्रवक्ता त्याच्याबद्दल बोलेल.
सर्वच विरोधी पक्ष ईव्हीएम कडे संशयाने पाहतात, आपण कुठल्या दृष्टिकोनातून पाहता?
काही प्रकार तो दिसतो आहे, कारण यू एम मध्ये कारण ते मशीनच आहे आणि ते इलेक्ट्रॉनिक आहे, त्याच्यानं त्याच्यात छेडखानी होतं. मला एक वजन काट्यावाला भेटला आणि बच्चे होते सॉफ्टवेअर त्या वजन काट्याचं मी बनवलेलं आहे. आता वजन काट्याचं सॉफ्टवेअर जर मी बनवलं असेल तर मी ज्याला जे कमांड देईल त्याप्रमाणे तो वजन काटा हलवू शकतं. अर्थातच तुम्ही जर दहा किलो क्विंटलभर जर गहू आणले तर मी ते पंधरा किलो वाढवू शकतो, वीस किलो वाढवू शकतो. तर ती आखरी हे मान्य करावं लागेल. माझं असं म्हणणं आहे का भारतीय जनता पार्टी ही सत्याकडे जाणारी पार्टी म्हणतात, आम्ही सत्य त्यांचं प्रमाण असं ते म्हणतात. इव्हन मोदीजींना पण ई व्ही एम बद्दल बोललेलं आहे. तर माझं म्हणणं आहे का मशीन जे राहतं ती बटन दाबण्याची प्रोसेस ते तशीच ठेवावी, पण व्ही व्ही पॅट ज्या याच्यातून आम्हाला दिसतं तो व्ही व्ही पॅट बाहेर आला पाहिजे. तुम्ही एक सांगा का या पहिले बॅलेट जे होतं त्या बॅलेटवर समोर एक पावती राहायची, मतदान केंद्र क्रमांक राहायचा, मतदान क्रमांक राहायचा आणि बॅलेटवर एक क्रमांक राहायचा. म्हणजे माझं मत कुठं गेलं ते बॅलेटच्या क्रमांकामुळे मला समजायचं आणि त्या वरच्या पावतीवर पण सही राहायची आणि बॅलेटवर माझी सही राहायची. आता मला हे मतदान निवडणूक आयोग मला सांगू शकतं का का माझं मतदान कुठं गेलं ते मला सांगा. हा भारतीय राज्यघटनेनं संविधानाने दिलेला अधिकार आहे का मतदानाचा जसा अधिकार आहे तर माझं मतदान कोणाला गेलं तो पाहण्याचा अधिकार आहे, ते निवडणूक आयोग दाखवू शकत नाही. व्हीव्हीपॅट येतं, त्याच्यावर चिन्ह येतं, पण ते कोरं येतं, एवढीशी पावती येतं, पण त्याच्यावर मतदान क्रमांक का टाकत ना तुम्ही? त्याच्यात बाहेर जेव्हा आल्यानंतर ती पावती जेव्हा बाहेर येतं त्याच्यावर सही घ्या, मतदान केंद्र टाका आणि बाहेरच्या बाजूच्या डब्यात ते टाका. हे पूर्ण आम्ही पाहतोय मशीनद्वारे होईल आणि हे मॅन्युअली राहील, म्हणजे वाटलं तर हे मॅन्युअली मोजता येईल. एवढं साधं प्रोसेस राहू दे ना ईव्हीएम मशीन, पण हे पर्याय भाजपनं स्वीकारला पाहिजे. अगर डर नाही है, आपल्याला वाटतं का लोकहित? तुम्ही सांगा, महाराष्ट्रामध्ये मी पंचवीस वर्ष राजकारणात आहे, एखाद्या कुठल्या नेत्याला सव्वा लाख दीड लाख मतं भेटायची, आता सरासरी सव्वा लाख दीड लाख मतं आहे, हे कायचं होतं काय? लाडकी बहीण असं म्हणता तुम्ही, तर माझ्या मतदारसंघात गारपिटीचे नुकसान भरपाईचे एका एका शेतकऱ्याला तीन तीन लाख रुपये दिले, सहा सहा लाख गेले. इतर मतदारसंघात ते वाटप नाही झाले, पण माझ्याकडे झाले, ते बदलले नाही, त्याचं मत मला भेटलं नाही. तर हा जो प्रकार आहे लाडकी बहिणीच्या नावानं जो प्रकार चालू आहे, मला वाटतं पारदर्शकता येणं फार गरजेचं आहे.
मात्र त्याला अं, म्हणजे घोषित करण्यासाठी उशीर होतो, काय दुसरं काही शिस्त आहे का?
मला असं वाटतं का देवेंद्रजीच्या नावावर भाजप शिक्कामोर्तब करेलच, आणि नाही केलं तर मग असं समजावं का त्याच्यातलं नाही केल्यानंतर मग मात्र मी तुम्हाला सांगेल का त्याचं कारण काय ना करण्याचं. आता मुख्यमंत्री काही हो, कोणी हो, कोणत्याही पार्टीचा हो, तो पहिला प्रश्न आहे का सामान्यांचं काय? त्यांनी म्हटलं होतं का शेतकऱ्याचं कर्जमाफ करू, तर ते वाट पाहू, होऊ द्या आता कोणी मुख्यमंत्री.
प्रत्येक दाम्पत्याला अं, प्रत्येक दाम्पत्याला तीन अपत्य असली पाहिजे. दोन पॉईंट एकच्या खाली जर आलं तर देश धोक्यात येईल, कसं पाहता?
नाही, दा मला वाटतं हा राष्ट्रीय मुद्दा आहे, राष्ट्रहिताचा आहे. प्रत्येकाला दोन दाम्पत्य असली पाहिजे. इव्हन कधी कधी तर आम्हाला एकावर यावं लागेल, वाढलेली लोकसंख्या ब्रेक द्यावं लागेल, आणि तो काही एका जाती धर्मासाठी नाही आहे, तो सगळ्यांसाठी ते बंधनं असली पाहिजे.
अं, गुलाबराव पाटील म्हटलं की अं, अजित पवार आमच्या सोबत नसते तर शंभर अं, जागा जिंकून आल्या असत्या आमच्या.
मला वाटते हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे.
मला वाटतं ते एकमेकाच्या रस्सीखेचेतून आलेला विषय असेल. आता तो सोबत होते तर तेव्हा तुम्ही नाही म्हणाले पाहिजे होतं ना. निवडणूक व्हायच्या अगोदर हे बयान केलं असतं तर मग दम राहिला असता. चुनाव के बाद बोलने से कोई फायदा नाही.
एकनाथ शिंदे नाराज आहेत असं वाटतं का तुम्हाला?
नाराजीचं कारण असं आहे तर कदाचित एकनाथ शिंदे फुटले नसते, बंडखोरी केली नसती तर सत्ता आली नसती, आणि सत्ता जर आली नसती तर लाडकी बहीण नाही आली असती. आणि सत्तेमुळं आज जो घोटाळा करता आला काही प्रमाणात तो एकनाथ शिंदेजीच्या पायथ्यावर पडला. म्हणजे जर थोडे कट टू कट आले असते, भाजपनं फार चांगलं काम केलं. एक काम या राज्यातला विरोधी पक्ष संपवला, संपवण्याचा प्रयत्न केला. दुसरं मित्र पक्षाची तानातानी सोडून दिली की तुम ज्यादा मत बजो, तुम्हारे सिवा भी सरकार बन सकते हैं, अशा आकडेवारीत भाजपा येऊन गेली. त्याच्यानं भाजपचा धर्म आहे गरज सरो वैद्य मरो, त्याच्यानं ते करणार.